ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आताची सर्वात मोठी बातमी अंबरनाथमधून येते. लोकनगरी बायपास रस्त्यावर भीषण अपघात झालाय. या अपघातात एक तरुण जागीच ठार झालाय तर एकाची प्रकृती गंभीर आहे. सध्या जखमी तरुणावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातात विशाल वर्मा या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय तर तेहार शेख हा तरुण गंभीर जखमी झालाय. दुचाकी रेसिंगच्या नादात हा अपघात झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी सांगितली आहे. हे सर्व तरुण उल्हासनगर कॅम्प नंबर चार विभागातील राहणारे असल्याचं समजतंय. आज संध्याकाळी अंबरनाथच्या लोकनगरी बायपास रस्त्यावर भरधाव वेगाने दुचाकी चालवत असताना दुभाजकाला जोरदार धडक दिली आणि स्लिप होऊन भीषण अपघात झालाय. आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.